नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विजयनगर येथील शिवरत्न गणेशोत्सव मंडळ या मंडळाचे रौप्य महोत्सवी वर्ष यावर्षी 25 वर्ष या मंडळाला पूर्ण झाली. त्यानिमित्ताने शिवरत्न गणेशोत्सव मंडळाने आर्थोपेडिक पेशंटसाठी आरोग्य शिबिर घेतले. यामध्ये कुंभार आर्थोपेडिक हॉस्पिटल मिरज व शिवरत्न गणेशोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर घेण्यात आले. यामध्ये गरजू 120 रुग्णांनी लाभ घेतला. शिवाय औषधही मोफत देण्यात आली. आज सायंकाळी महाराष्ट्रातील प्रसिद्ध शर्यतीचा बैल बाशिंग भवरा या बैलाचा सत्कार मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आयोजित केला आहे. तसेच डॉल्बीमुक्त गणेशोत्सव करण्याचा निर्णय शिवरत्न गणेशोत्सव मंडळाने घेतला आहे. यावेळी माजी सरपंच तसेच जिल्हा परिषद गटनेते राजूभाऊ कोरे, विद्यमान सरपंच दीपाली कुल्लाळ, ग्रामपंचायत सदस्य नंदकुमार कोरे, उमेश माळी, मधुकर कुल्लाळ, नामदेव कराडे, नितीन कराळे, राजू भोसले, किरण माळी, विनोद शिंदे, शिवरत्न गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते अध्यक्ष विठ्ठल जडगे, उपाध्यक्ष विठोबा कागवाडे, विष्णू कराडे, जगन्नाथ कुल्लाळ, प्रकाश सरगर, सलीम इनामदार, वजीर इनामदार, नागेश माने, राज पवार, तुषार माळी, बंडू माळी, सौरभ केसकर, तोफिक इनामदार, पार्थ भापकर, धोंडीराम शिंदे, मोहन शिंदे, मिलिंद माळी, समीर हुल्ले, सतीश सोलनकर, अभिजित सोलनकर, शुभम कुल्लाळ, अनिकेत माने, श्रीधन कुल्लाळ, आदर्श सरगर, यश अनुसे इत्यादी उपस्थित होते.
आज शिवरत्न गणेशोत्सव मंडळाचं 25व्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आज आम्ही वेगळा कोणताही कार्यक्रम न करता सामाजिक कार्यात जरा सहभाग घ्यायचा म्हणून एक आर्थोपेडिक शिबिराचं आयोजन केलं आहे. त्या शिबिरामध्ये वयस्कर लोकांना, इतर मध्यमवर्गीय लोकांना सेवा सुविधा देण्यासाठी, इतर डॉल्बी मुक्त करण्यासाठी आणि आम्ही पारंपरिक वाद्य म्हणून बँजोचं आयोजन केलेलं आहे. आणि ह्या कार्यक्रमाचं आमचं एकदम लहान मंडळातनं आत्तापर्यंत 25 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या वर्षाला नवीन काहीतरी प्राधान्य म्हणजे काहीतरी नवीन योजना करायची म्हणून आम्ही आर्थोपेडिक शिबिराचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये इतर म्हणजे वयस्कर लोकांचे गुडघे सांधेदुखीसाठी औषधोपचार मोफत करण्याचं आयोजन केलेलं आहे. या मंडळामध्ये एक 15 ते 20 कार्यकर्ते आहेत आणि एकदम लहान मंडळ, विजयनगरमधील सर्वात लहान मंडळ म्हटलं तरी चालतंय. त्याच्यामुळं आम्ही एकदम सामाजिक कार्य करायचं, इथून पुढे आमचं असं नवीन नवीन कार्यक्रम योजना नेतृत्व, खंबीर नेतृत्व राजूभाऊ कोरे व नंदूदादा कोरे तसेच उमेशभाऊ माळी यांच्या नेतृत्वाखाली हे आमचं सगळं मंडळ आणि त्यांची कायम आम्हाला समर्थ साथ असते. त्यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढील कार्यक्रम, त्यांची खंबीर साथ आम्हाला कायम साथ आहे.
सन 2000 साली 15 रुपयाच्या गणपतीपासून सुरुवात झाली, ते आजपर्यंत आत्तापर्यंत उत्तरोत्तर त्याची प्रगती होऊन आज संध्याकाळी आमच्या मंडळातर्फे शरीर हे महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेला बाशिंग भवरा बैलाचे इथं आरतीसाठी आगमन म्हणजे बोलवण्यात आलं आहे. त्या केसरी बाशिंग भवरा बैलाचा सत्कार करून तसेच आरती करून आमच्या मंडळातर्फे सत्कार करण्यात येणार आहे.
आज विजयनगरमधील शिवरत्न गणेशोत्सव मंडळ यांच्यामार्फत आज भव्य असं आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. गणपती उत्सवाच्या निमित्त वेगवेगळे कार्यक्रम होत असतात, तर शिवरत्न मंडळाला यावर्षी 25 वर्ष पूर्ण झाली. त्यांनी रौप्य महोत्सवी वर्ष एक सामाजिक कार्याच्या माध्यमातून साजरं करायचं असं त्यांनी यावर्षी ठरवलं आणि त्या अनुषंगाने गेली बरेच 2-3 वर्षापासून ते सतत विजयनगरमध्ये जे वृक्षारोपणाची आपण चळवळ उभी केली आहे त्याच्यामध्ये देखील त्यांचा मोलाचा सहभाग असतो. वृक्ष लागवड करणं, त्या वृक्षांची देखभाल करणं, त्यांना पाणी घालणं या योजनेमध्ये देखील या मंडळाचा मोठा सहभाग असतो. त्यासोबत आज त्यांनी आर्थोपेडिक शिबिर डॉक्टर कुंभार सरांचं जे हॉस्पिटल आहे त्यामार्फत त्यांनी आज या ठिकाणी आर्थोपेडिक शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सकाळपासून मला वाटतं एक 70-80 लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि अजूनही सायंकाळपर्यंत हे शिबिर चालणार आहे. आणि गावातील सर्वच लोकांना फक्तच शिबिर म्हणजे तपासणी न करता त्यांना औषधोपचार, मोफत औषधोपचार करणे आणि सर्व मोफत सुविधा देणे हे पण या शिबिराच्या माध्यमातून घडत आहे. त्यामुळं माझं तमाम शिवरत्न गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये सामाजिक दृष्टिकोनातून ज्या चळवळ एक उभी करायचं आमचं सर्वांचं ठरलेलं आहे. आज आम्ही सर्वच एकत्र कार्यकर्ते म्हणून काम करतोय. या सर्वांच्या मार्फत आम्ही येणाऱ्या काळात एक मोठा उद्योग मेळावा या आयोजित करणार आहे. त्याच्यामध्ये शिवरत्न गणेशोत्सव मंडळाची भूमिका ही अग्रभागाची असणार आहे. आणि त्या उद्योग मेळाव्याच्या माध्यमातून आमचा एक प्रयत्न आहे की गावामध्ये कमीत कमी 200 उद्योगपती निर्माण झाले पाहिजेत आणि त्यासाठी आम्ही उद्योग शिबिर आयोजित करणार आहोत. लवकरच त्याचं नियोजन करणार आहे आणि त्या नियोजन करण्यामध्ये प्रमुख वाटा हा शिवरत्न गणेशोत्सव मंडळ उचलणार आहे. आणि गावात जास्तीत जास्त स्वयंरोजगार निर्माण झाला पाहिजे, महिला बचत गटामध्ये जास्तीत जास्त उद्योग निर्माण झाले पाहिजेत, तरुणांच्यामध्ये स्वतःचे उद्योग स्वतः केले पाहिजेत. या पद्धतीनं आता येणाऱ्या काळात जो आम्ही उद्योग मेळावा आयोजित करणार आहे त्याच्यामध्ये शिवरत्न गणेशोत्सव मंडळ पूर्णपणे सहभाग घेऊन आणि सामाजिक भान जपत त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं.
नमस्कार. आज शिवरत्न गणेश मंडळ यांच्यातर्फे कुंभार आर्थोपेडिक हॉस्पिटल यांच्यातर्फे एक शिबिर आयोजित केलेलं आहे. विजयनगर गावामधील जे गोरगरीब आहे, गरजू आहे, यांना त्या मार्फत आपल्याला औषधं वगैरे देत आहे, मोफत द्यायला लागल्यात किंवा काय त्यांच्या अडीअडचणी त्यांना स्पष्ट करून करून व्यवस्थित सांगत आहेत. आणि हा शिवरत्न गणेश मंडळ यांनी चांगला अतिशय उत्तम असा प्रकारे उपक्रम राबवलेला आहे. या मंडळाने एक आदर्श हे करून व्यक्त करून दिलेला आहे आणि इथून पुढे त्यांच्या भावी वाटचालीसाठी विजयनगर ग्रामपंचायत यांच्याकडून शुभेच्छा.
सरपंच या नात्याने गणेशोत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा.